आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
जर विभीषणानं पाहिलं तर आपलं गुपित फुटेल.
तुमचं गुपित फुटलं आहे शुक आणि सारंग. मायेने वानर सैनिकांचे रूप धारण करून सुद्धा तुम्ही बिभीषणाच्या नजरेतून सुटू नाही शकलात. आता तुमचा लपवाछपवीचा खेळ संपला आहे. आपल्या खऱ्या रूपात या. पकडा या दोघांना.
कोण आहेत हे दोघं?
शुक आणि सारंग, लंका नरेश रावणाचे विशेष गुप्तचर.
या दोन्ही लंकावासियांना बंधनमुक्त करा.
गुप्तचरांना सोडून देणं युद्धात पराभवाचं कारण ठरू शकतं दादा.
लक्ष्मण, जय आणि पराजय जर गुप्तचरांच्या जगण्यामरणावर अवलंबून असेल तर शूरवीरता आणि रणकौशल्य व्यर्थ आहे.
आपल्यासारखा उदार शत्रू मी आजवर पाहिला नाही.
याचं कारण मी कोणत्याही प्राण्याचा शत्रूच नाही. जर तुम्ही सर्व रहस्य जाणली असतील तर लंकेत जाऊन प्रसन्नतापूर्वक आपल्या राजाला आमच्या बलसामर्थ्याबद्दल पूर्णपणे परिचित करा. केवळ सैन्य मोजणीनं आणि सेनापतीच्या बळाचा शक्तीचा अंदाज घेऊन युद्धाचा निर्णय आणि वैऱ्यावर विजय प्राप्त नाही होत. धर्म, नीती आणि सत्यात यथार्थ शक्ती असते. विजय नेहमी सत्याचाच होतो, अन्यथा सर्व शक्तिशाली आतताई अमर झाले असते.
जशी आज्ञा दया विधान. अयोध्यानाथ, आता आम्हाला जायची आज्ञा द्या.
जा आणि जाऊन लंकेशला आमची शक्ती आणि आमच्या सेनेचं सारं रहस्य सांग. हे आव्हानही ऐकव की ज्या बळावर तू देवी सीतेचं हरण केलं आहेस तेच बळ आता आपली सेना आणि सर्व शक्तीनिशी रणभूमीत दाखव. याच बरोबर राजा रावणाला तपस्वी रामाचं हे आव्हानही ऐकव की राम केवळ त्याच्या पत्नीसाठी लढत नाहीये, तर संपूर्ण जगातील स्त्री सन्मानाच्या सुरक्षेचा आदर्श स्थापन करण्यासाठी एक धर्मयुद्ध करीत आहे. त्यामुळे भविष्यात असा कुत्सित प्रयत्न आणि असा दुराग्रह कुणीही राजा करू शकणार नाही.
ram, ram.
माते, माझ्यासाठी राजभोग बनवून ठेवला आहेस ना?
मला माहीत होतं तू माझ्याकडे राजभोग अवश्य मागशील.
माते, मला सर्वात अधिक देशील ना?
तुझ्यासाठी वेगळा ठेवलाय रे माझ्या लाडक्या.
माते, मोठ्या आईनं सांगितलं होतं लक्ष्मणाला सोबत घेऊन आल्याशिवाय अयोध्येला परत नाही यायचं. नीट पहा, लक्ष्मणाला सोबत घेऊनच आलो आहे.
ram, लक्ष्मणाला आणण्याची आवश्यकता नाहीये. तो तर तुझी सावली आहे बाळा. तू जिथे जिथे जाशील तो तिथे असेल.
माते,
ये बाळा, माझ्या बाळा.
माते,
बाळा, नाही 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 माझ्या लाडक्या, नाही नाही माझ्या बाळा. माझ्या बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्यावर विपत्ती आली आहे, मी माझ्या आत्म्याच्या डोळ्याने तुला पाहत राहिले, परंतु मी खूप दूर होते माझ्या लाडक्या. मी तुझी सहायता नाही करू शकले.
माते, मी तर प्रत्येक विपत्तीच्या क्षणी तुला माझ्याजवळ उभं पाहिलं आहे. माझ्यासोबत तुझ्या दुधाची शक्ती होती, ज्याच्या बळावर विपत्तीच्या समुद्राला ओलांडून मी तुझ्या चरणांपर्यंत येऊन पोचलो आहे. माते, तू तर माझी शक्ती स्वरूपनी दुर्गा आहेस. मी नेहमीच तुझी पूजा करत राहावी, मला हाच आशीर्वाद दे.
हे तू काय म्हणतोयस? हा, लोक तर म्हणतात की तू भगवानाचा अवतार आहेस, परंतु परंतु मी तर इतकंच जाणते की तू माझ्या हृदयाचा तुकडा आहेस. बस बस, मी तुला त्याच रूपात न्याहाळत राहीन. मला आणखी काहीही नकोय, मला आणखी काहीही नकोय, मला आणखी काहीही नकोय. जे तुला वडिलांनी सांगितलं होतं ना, तेच मी तुला सांगते. हा,
माते, तुला हे सर्व कसं कळलं?
जेव्हा ते देवतांच्या बरोबर तुझ्या विजयावर आशीर्वाद देण्यास आले होते, त्याच रात्री माझ्या स्वप्नात येऊन त्यांनी मला तेथील सर्व वृत्तांत सांगितला.
प्रभू, आपल्याकडे खूप कमी वेळ आहे. रावणाने माता सीतेला केवळ एक महिन्याचा अवधी दिलाय. खरं तर नलकुबेराच्या शापामुळे तो बळजबरीनं भगवती सीतेच्या सतीत्वाचा भंग करणार नाही, परंतु तो क्रूर रावण एक महिन्यानंतर देवी सीतेची हत्या जरूर करू शकतो.
म्हणून क्षणभर विलंब करण्याने आपले पूर्ण अभियान व्यर्थ जाऊ शकते.
हे रघुनाथ, आपण बुद्धिवंता श्रेष्ठ आणि सर्व शास्त्राचे जाणकार आहात. आपण अस्त्र शस्त्रविद्येचेही जाणकार आहात. आपला मोठमोठ्या दिव्यास्त्रावरही अधिकार आहे, जो विश्वात इतर कुणाकडेही नाही. मला तिन्ही लोकात कोणी असा दिसत नाही जो आपण धनुष्य धारण केल्यावर आपल्यासमोर टिकू शकेल. हे रघुनाथा, म्हणून आमचं सर्वांचं मत हे आहे की आमच्या सेनेचे सेनानायक प्रभू आपणच असाल. आम्ही सर्व आपल्या मंत्र्याप्रमाणे आपले सहाय्यक होऊन आपल्या ध्वजाच्या खाली युद्ध करू.
महाराज सुग्रीव, असे वीर योद्धा जर मला साथ देतील तर मी खरंच सांगतो, शीघ्र रावण आणि त्याच्या राक्षसी सेनेचा नाश करीन. एका सेनापतीला शत्रूवर आक्रमण करण्याआधी त्याचं बलाबल आणि त्याच्या सुरक्षा पद्धतीचं पूर्ण ज्ञान असायला हवं. म्हणूनच हे हनुमान, रावणाच्या सेनेची संख्या, नगरद्वारांना अभेद्य बनवण्याची पद्धत, लंकेच्या रक्षणाचे उपाय, जे सर्व तू तुझ्या डोळ्यांनी पाहिला आहेस त्या सर्व गोष्टींचं या सभेत वर्णन कर.
प्रभू, लंकेचा दुर्ग, त्याच्या रक्षणाच्या पद्धती आणि ज्या प्रकारे सेनेद्वारा सुरक्षित आहे ते सर्व मी आपणास सांगतो. लंकेची चार महाद्वारे आहेत. त्यांच्या मजबूत चौकटींमध्ये मोठे मोठे अडसर आहेत. त्याच्यावर विशाल आणि प्रबळ कुबल यंत्रे ठेवली आहेत, ज्याच्याद्वारे आक्रमण करणाऱ्या सेनेवर ते मोठमोठे दगड फेकतात. तिथे विस्फोटक अस्त्रांचाही संग्रह असतो. नगरीच्या चारी दिशांना सोन्याचा एक वेढा आहे, जो अभेद्य आहे.